आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दहा ऑगस्ट रोजी दूरदृश्य प्रणालीद्वारे नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. या निमित्तानं नागपूर रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक आठ वर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. पंतप्रधानांनी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे बंगळुरूच्या केएसआर रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रमातून नागपूर अजनी पुणे गाडीला हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केलं. तसंच याच कार्यक्रमात बंगळुरू बेळगाव आणि कटरा अमृतसर वंदे भारत एक्सप्रेस या गाड्यांचाही शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सायबर आर्थिक फसवणुकीचे प्रकार वाढत असल्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारांकडे सजगपणे बघावं, सावध राहावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये केलं. नागपूर पोलिसांनी विकसित केलेल्या गरुड दृष्टी समाज माध्यम निगराणी प्रकल्पाचं सादरीकरण आणि आर्थिक फसवणूक झालेल्यांना त्यांची चोरलेली रक्कम परत देण्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. नागरिकांनी फसवणूक झाल्यावर त्याची माहिती तातडीनं संबंधित यंत्रणांना द्यावी, जेणेकरून वेळीच योग्य ती कारवाई करून ही फसवणूक थांबवता येईल, असंही फडणवीस म्हणाले. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं काल सकाळी साडेपाच वाजता तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. यात नागपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवत शेकडो नागपूरकर एक दौड देशभक्तीसाठी मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले. यावेळी महानगरपालिका आयुक्त अभिजित चौधरी देखील प्रामुख्यानं उपस्थित होते. मुख्यमंत्री निवासापासून सुरू झालेली ही मॅरेथॉन जॅपनीज गार्डन होत अनुराधा न्यायमूर्ती बंगला इथं समाप्त झाली. समारोपाच्या वेळी विजेत्यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. केंद्र आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत दक्षिण नागपूरच्या क्रीडा चौक इथल्या ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या प्रांगणात भव्य कार्यक्रमाचं आयोजन दहा ऑगस्ट रोजी करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात नागरिकांच्या मनात राष्ट्रध्वजाप्रती अभिमान जागृत करण्यासाठी घेतलेल्या तिरंगा प्रतिज्ञेनं झाली. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात हाती तिरंगा घेऊन स्वातंत्र्य सैनिक आणि वीर हुतात्म्यांना अभिवादन करणारा तिरंगा मेळा घेण्यात आला. ग्रामीण भाग समृद्ध व्हावा, गाव सुजलाम सुफलाम व्हावं याकरता गावाच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न उराशी बाळगून कार्य करणाऱ्या नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यातील महिला सरपंच जयश्री धनंजय इंगोले यांनी देशभरातील महिलांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या कार्याची दखल थेट केंद्र आणि महाराष्ट्र सरकारनं घेतली आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत येत्या पंधरा ऑगस्ट रोजी नवी दिल्ली इथे होणाऱ्या राष्ट्रीय स्वातंत्र्य दिन परेड समारंभासाठी विशेष निमंत्रित म्हणून सरपंच जयश्री धनंजय इंगोले यांची निवड करण्यात आली आहे. नागपुरात गोंडराजे बख्त बुलंद शहा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी विधानभवन चौकात स्थित गोंडराजे बख्त बुलंद शहा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच मोठ्या संख्येनं आदिवासी बांधवांनी गोंडराजे बख्त बुलंद शहा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जय सेवा जय गोंडवानाची घोषणा करत अभिवादन केलं. त्याप्रसंगी आदिवासी संस्कृती लोकनृत्याचं सादरीकरणही करण्यात आलं होतं. आरोग्य शिक्षण यासोबतच शेतीसाठी स्मार्ट सिंचन, ड्रोनद्वारे कीटकनाशकं आणि खत फवारणी, मत्स्य व्यवसाय, बँक ऑन व्हील, स्मार्ट निगराणी व्यवस्था आदी महत्वाच्या डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित सुविधांनी सुसज्ज असं नागपूर ग्रामीणमधील सातनवरी हे देशातील पहिलं गाव तयार होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं नावारूपाला येत असलेल्या या अनोख्या गावात गेल्या महिन्याभरापासून कामाला सुरुवात झाली आहे. नुकतेच विभागीय आयुक्त विजय लक्ष्मी बिद्री यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या टीमसह या गावाला भेट देऊन प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि लोकसहभागाचं महत्त्व विशद केलं. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवानिमित्त स्वातंत्र्योत्तर काळात झालेल्या चार प्रमुख युद्धात प्राणांची आहुती देणाऱ्या तसंच शौर्य गाजवणाऱ्या शूरवीरांची वीरगाथा साकारणारे युद्ध स्मारक टेकडी रोडवरील संरक्षण विभागाच्या जागेवर उभारण्याच्या नागपूर महानगरपालिकेच्या प्रस्तावाला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या युद्ध स्मारकामध्ये सन एकोणीसशे बासष्टचं चीन युद्ध, सन एकोणीसशे पासष्टचं पाकिस्तान युद्ध, सन एकोणीसशे एकाहत्तरचं बांगलादेश युद्ध आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात देशासाठी शौर्य गाजवणाऱ्या आणि शहीद झालेल्या वीरांची गाथा साकारली जाणार आहे. नागपूर शहरात पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी नागपूर मनपातर्फे शहरात सार्वजनिक खासगी भागीदारीतून अकरा विविध ठिकाणी इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन उभारण्याच्या कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. मनपाच्या अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांच्या हस्ते रहाटे चौक इथं याचं भूमिपूजन करण्यात आलं. यामुळे शहरातील दोन, तीन आणि चार चाकी ईव्ही गाडी चालवणाऱ्या नागरिकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती.